ahmednagar शहरातील फुलसौंदर चौक माळीवाडा येथील मानाचा 6वा गणपती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नवजवान तरुण मंडळाने यावर्षी 6 फूट उंचीची मनमोहून घेणारी अशी गणपती मूर्ती बसवलेली आहे. हे मंडळ सर्वात जुने म्हणजे जवळपास 50 वर्षापूर्वीचे मंडळ म्हणून ओळखले जाते. तसेच शहरातील विसर्जनवेळी या मंडळाच्या गणपतीला 6वे स्थान असल्यानं या मंडळाचा गणपती मानाचा 6वा गणपती म्हणून ओळखला जातो. काल दिनांक 13 सप्टेंबर रोजी संध्याकाळी nagar शहराचे लोकप्रिय Aamdar संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते गणपतीची महाआरती करण्यात आली. यावेळी अविनाश तात्या घुले, मंडळाचे अध्यक्ष अंकुश ढुमणे, उपाध्यक्ष अजय मिसाळ, मार्गदर्शक दत्तात्रय ढुमणे, देविदास ढवळे, विकास पटवेकर, अजय डहाळे, श्याम करपे, कैलास आहेर, अशोक बोरा, इसाक शेख, सुरेश ढोकरिया, मंडळाचे सदस्य सौरभ आहेर, सुरेश लालबागे, महेश चिंतामणी, सागर ढुमणे, मयूर भापकर पैलवान, ओंकार घोलप, जयेश आमले, कमल जाधवानी, ओंकार मिसाळ आदी उपस्थित होते. दरवर्षी नवजवान तरुण मंडळ हे गणपती उत्सवात विविध प्रकारचे उपक्रम राबवित असतात. 8व्या किंवा 9व्या दिवशी या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. यावर्षी देखील दिनांक 15 सप्टेंबर रविवार रोजी या मंडळाने महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. आयोजकांकडून सर्वांना महाप्रसादाचा लाभ घेण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं.
नमस्कार, मी कैलास गोरखनाथ आहेर, नवजवान तरुण मंडळ, माळीवाडा, ahmednagar. सालाबादप्रमाणे दरवर्षी आम्ही गणपतीच्या ह्याच्यात भंडारा करतो, आरस करतो. दरवर्षीप्रमाणे माननीय Aamdar श्री संग्राम भैया जगताप यांना महाआरतीला पूजेला बोलवतो आणि त्यांच्या हस्ते आरती करतो आणि ते पण आम्हाला मनापासनं सहकार्य करतात. त्यामुळं आम्ही त्यांचे धन्यवाद आणि आभारी आहोत. आमचा मानाचा गणपती विसर्जनात 6वा नंबर आहे, क्रमांक 6 आहे आणि माळीवाडा वेसपासनं ते दिल्ली गेटपर्यंत विसर्जनात आम्ही दरवर्षी सहभागी होत आहे. सालाबादप्रमाणे आम्ही मंडळाला ढोल ताशेच लावतो. आम्ही CD वगैरे काही लावत नाही. वाजंत्री ही आमची ढोल ताशे आहे.